का देशभरातील लाखो हेक्टर जमीन अदानी ग्रुपच्या घशात घालण्याचं काम पंतप्रधान मोदी सरकारनं केले अशी ओरड पहिल्यापासूनच विरोधी पक्षनेते केंद्रातील राहुल गांधी करत आले, संपूर्ण काँग्रेस करत आले आहे. सुरुवातीला खरं तर हे काही लोकांना हास्यास्पद जरूर वाटलं असेल, काही लोकांचा यावर विश्वास नक्कीच नव्हता, परंतु आता या ठिकाणी पाटण तालुक्यातील जे तारळे भागातील तारळी नदी आहे आणि या तारळे नदीवर जो बहुचर्चित असा प्रकल्प तारळी धरणाचा झालेला आहे आणि या धरणाच्या या काठावरतीच आता अदानी ग्रुपकडून हायड्रोलिक वीज निर्मितीचा प्रकल्प सुरू आहे. आणि खरं तर इथल्या स्थानिक ज्यांच्या जमिनी वगैरे या प्रकल्पाच्या अंदरमध्ये बळजबरीने घेण्यात आले असा इथल्या स्थानिकांनी आरोप केला आहे. शेतकरी बहुचर्चित लोक याच्यामध्ये आहेत, त्यांनी एक संघर्ष समिती स्थापन केलेली आहे आणि या संघर्ष समितीच्या लोकांचा असा आरोप आहे की कोणतीही परवानगी न घेता अदानी ग्रुपकडून हा प्रोजेक्ट अक्षरशः दामटला जातोय. शेतकऱ्यांच्या जीवावरती आलेला हा प्रोजेक्ट बळजबरीने रेटला जातो. यांच्याकडे केंद्राची जरी परमिशन असली तरी इको सेन्सिटिव्ह सेन्सिटिव्ह झोनमध्ये हा जो विभाग येतो त्या हरित लवादाची कोणतीही परमिशन यांच्याकडे नाही. इव्हन आत्ता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, गेल्या आठ ते पंधरा दिवसापासून ते ब्लास्टिंग सुरू आहे आणि या ब्लास्टिंगला सुद्धा स्थानिक प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने कसलीही परमिशन दिलेली नाही असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात येतं आहे, असं या लोकांचं म्हणणं आहे. आणि अशा पद्धतीने हे काम हजारो झाडांची कत्तल इथे दिवसाढवळ्या अगदी केलेली आहे. नाशिकमधल्या तपोवनमध्ये जे सोळाशे ते सतराशे झाडं तो ह्याच्या कुंभमेळ्यासाठी तोडण्यात येत येत होती आणि त्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रानं हा विषय डोक्यावर घेतला, खूप ओरड झाली, परंतु इथे दिवसाढवळ्या हजारो वृक्षांची कत्तल केली गेली आहे अदानी ग्रुपकडून आणि त्यांच्या सब कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरकडून. तरीसुद्धा या इथल्या स्थानिकांना किंवा इथल्या जो निसर्ग संपदा आहे अक्षरशः तिची राखरांगोळी होत असताना कुठलंही स्थानिक प्रशासन असू दे, महाराष्ट्र शासन मूग गिळून गप्प आहे, त्याच्याविषयी कोणी कोणी काही बोलायला तयार नाही. आता आपण बघू शकता याच ठिकाणी हा टनल स्वरूपाचं जे काम सुरू आहे आणि गेल्या पंधरा दिवसापासून ते ब्लास्टिंगचं काम सुरू आहे. हे बेकायदेशीर सुरू असल्याचा इथल्या स्थानिकांनी आरोप केलेला आहे. आणि जर अशा पद्धतीनं जर काम होत असेल गोरगरिबांना, शेतकऱ्यांना चिरडण्याचं, तर नेमकं केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन नेमकं करतंय काय? या लोकांच्या मुळावरती तुम्हाला कसले प्रोजेक्ट इथे आणायचे आहेत जे लोकांच्या फायद्याचे नाहीत, अशा पद्धतीचे या लोकांच्या मानस झालेलं आहे. आणि लवकरच आता या विरोधात मोठं जनआंदोलन इथे उभं करून हे काम काही करून बंद पाडायचा या आठवड्याभरात असा निर्धार इथल्या लोकांनी केलेला आहे. आपण त्या लोकांशी सुद्धा बोलणार आहोत. सीएम न्यूजसाठी महेश चव्हाण, सातारा.
आता तिथं उभं राहा, ह्याचं शूटिंग घ्या सगळं. वाहन आहेत का नाही?